न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूरमध्ये घरफोडीचा छडा, दीड लाखांचा ऐवज जप्त, अल्पवयीन अटकेत. नवापूर पोलिसांनी एका घरफोडीचा यशस्वीपणे छडा लावला असून चोरलेला एक लाख बावन्न हजार सहाशे पन्नास किमतीचा ऐवज जप्त करत एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले आहे. शास्त्रीनगर, नवापूर येथील रहिवासी जयेश शंकर वसावे यांच्या घरात एकवीस जून ते बावीस जून दरम्यान चोरी झाली होती. अज्ञात चोरट्याने सोन्याची पोत, लहान झुंबर, मनगटी घड्याळ आणि रोख रक्कम चोरून नेली होती. पोलिसांनी तात्काळ तपास करून सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अल्पवयीन आरोपीला शोधून काढले. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून चोरीचे मोबाईल फोन, सोन्याची पोत, कानातले झुंबर आणि मनगटी घड्याळ जप्त करण्यात आले आहे. आरोपीवर नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस एक, तीनशे पाच अन्वये दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सहा त्रेपन्न वाजता गुन्हा दाखल आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सवन दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील आणि त्यांच्या पोलीस पथकाने ही कारवाई केली. नागरिकांनी घरात मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवण्याचे आणि सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचे आवाहन देखील पोलिसांनी केले आहे. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.